नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत तळणीचे मोदक कसे बनवायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी येथे दीड वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. छान असं मिक्स करून घेणार आहे. यामध्ये मी दोन चमचे तेल ॲड करणार आहे. तर हे तेल पूर्णतः थंड आहे, आपण नॉर्मल येथे टेम्परेचरवरचं तेल घेतलेलं आहे, गरम केलेलं नाही आहे. तुम्ही गरमसुद्धा करू शकता. आणि गरजेनुसार यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे आणि छान असा कडक डो मी येथे करून घेणार आहे. येथे आपल्याला थोडासा कडक डो करायचा आहे, जसं आपण पुरीला बनवतो अगदी तसं तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपली कणिक ही तयार झालेली आहे. चला तर आतलं स्टफिंग बघून घेऊया. एक वाटी येथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि अर्धी वाटी येथे साखर घेतलेली आहे. तर खोबऱ्याचा किस आपल्याला मार्केटला अवेलेबल होऊन जातो, तो तो मी इथे वापरलेला आहे. तर आपल्याला साखर आणि खोबरं एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून साखरही छान बारीक होऊन जाते आणि खोबरंही थोडंसं प्रमाणामध्ये बारीक होऊन जातं. तर आपल्याला एकदा याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मी ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि छान पद्धतीने बघा तुम्हाला दाखवते, अतिशय बा रवाळ हे टेक्स्चर झालेलं आहे. यामध्ये साखरही छान अशी बारीक होऊन गेलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला क्रीमी टेक्स्चर हवं आहे, एकदम रवाळ. तर आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे, एकीकडं कणिकही तयार झालेली आहे. तर आता आपण पारी लाटायला घेऊया. तर मी आता इथे मोदक त करायला घेणार आहे. तर एक छान असे छोटे छोटे आपल्याला लिंबूच्या शेपमध्ये तुम्हाला हवे तसे तुम्ही गोळे करून घ्यायचे आणि त्याची छान अशी पारी लाटून घेऊया. तर आपण छान छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेऊया. तर मी इथे प्रेस करून घेतलेला आहे गोळा आणि याला थोडंसं पीठ लावलेलं आहे आणि बेलनच्या साहाय्याने थोड्याशा मध्यम आकाराच्या आपल्याला इथे पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला थोड्या मध्यम आकाराच्या आणि थोड्याशा जाडसर इथे पुरी लाटून घ्यायची आहे. खूप पातळी आपल्याला इथे लाटायची नाही आहे. आणि यामध्ये एक चमचा सारण ॲड करायचं आहे. तर तुम्हाला जेवढं तुमच्या हिशोबाने भरता येईल त्या पद्धतीने तुम्ही भरा. तर मी एक चमचा इथे भरलेला आहे आणि संपूर्ण बाजूने आता मी याच्या कळ्या पाडून घेणार आहे. तर चारी बाजूने आपल्याला फक्त जवळजवळ या अशा क तोंड त्याचं दाबायचं आहे आणि तुम्हाला मी दाखवते अशा पद्धतीने संपूर्ण कळ्या आपण येथे पाडून घेणार आहोत आणि शेवटी आपण हे बंद करून घेणार आहोत. तर तुम्हाला दाखवते, तळ हाताच्या साहाय्याने मी येथे गोल गोल करून घेतलेला आहे आणि वरचा इथे एक असा शेंडा आपल्याला काढायचा आहे आणि त्याला लांबुळका शेप द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला पहिला मोदक तयार झालेला आहे. तर मी संपूर्ण मोदक छान पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. छान अशा कळ्या पडलेल्या आहे. आता आपण याला तळून घेऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. तेल आपलं छान असं तापलं गेलेलं आहे. तर आपल्याला इथे खूप जास्त तेल तापवायचं नाही आहे, याची काळजी घेणे. थोडंसं हलकंसं आपल्याला इथे तेल ता तापून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी एक एक मोदक सोडून घेणार आहे. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपलं एक साईड छान अशी होऊ द्यायची. मध्ये येथे चमचा ॲड करायचा नाही, याची काळजी घेणे आणि हलक्याशा फ्लेमवर आपल्याला याला पाच ते दहा मिनटं होऊ द्यायचं आहे. आता मी दुसरी साईड पलटून घेणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो दोन्ही साईडने छान पद्धतीने अलटीपलटी करून घ्यायची आणि गोल्डन कलर येईपर्यंत छान असं आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तर आता छान असा कलर आलेला आहे. आता दोन्ही साईडने छान असे तळले गेलेले आहे. कुठेही मोदक फुटलेला नाही आहे, कारण की आपण हलक्या गॅसवर केल्यामुळे आणि एकदम एकदम हलक्या हाताने आपल्याला हे हळवार पद्धतीने हाताळायचे आहे. आणि आता अशा पद्धतीने मी संपूर्ण काढून घेणार आहे. तर मी छान पद्धतीने याचं तेल निथळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकही मोदक तेलकट झालेलं नाही आहे. खूप छान पद्धतीने हे मोदक झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.